हैदराबादी दम बिर्याणी आता आपल्या कोपरगावात.
खऱ्या हैदराबादी चवीचा अनुभव घ्या. बासमती तांदूळ, खास मसाले आणि पारंपरिक दम तंत्रात तयार केलेली बिर्याणी.
पुलाव, दालचा, कोरमा ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळेल.
फॅमिली पार्टी, वीकेंड स्पेशल किंवा इतर समारंभ, प्रत्येक प्रसंगासाठी perfect choice.
Hotel Bismillah and caterers.
Order करण्यासाठी संपर्क करा शहाण्णव सदोतीस शहात्तर अठ्याहत्तर शहाऐंशी.
भारताच्या सत्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या शुभप्रसंगी कोपरगाव येथील आर जे एस फाउंडेशन अंतर्गत R J S group of institute यांच्या वतीने संस्थेचे संचालक चांगदेव कातकडे, प्रसाद कातकडे, प्रणित कातकडे आदींच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छ भारत अभियानांतर्गत एक स्तुत्य सामाजिक उपक्रम राबविण्यात आला. कोपरगाव शहरातील बेट भागातील गोदावरी नदीपात्रात आज सकाळी स्वच्छता मोहीम राबवून विद्यार्थ्यांनी देशप्रेमाची जिवंत प्रचिती दिली. या स्वच्छता अभियानात R J S group of इन्स्टिट्यूटमधील M B B S, Ayurveda, homeopathy, physiotherapy, nursing व फार्मसी या विविध अभ्यासक्रमांतील विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. नदीपात्रात साचलेला प्लास्टिक कचरा, टाकाऊ साहित्य तसेच भग्न अवस्थेतील मूर्ती व देवतांच्या प्रतिमा गोळा करून परिसर स्वच्छ करण्यात आला. गोळा करण्यात आलेला कचरा वेगवेगळ्या पिशव्यांमध्ये वर्गीकरण करून योग्य विल्हेवाटीसाठी संबंधित यंत्रणेकडे सुपूर्द करण्यात आला. या उपक्रमाचा उद्देश केवळ नदी स्वच्छ ठेवणे एवढाच मर्यादित नसून पर्यावरण संरक्षण, नागरिक शिस्त आणि सामाजिक जबाबदारीबाबत जनजागृती करणे हा होता. या उपक्रमाचे आयोजन सामाजिक कार्यकर्ते आणि गेल्या साडेतीनशे आठवड्यांपासून गोदामाई स्वच्छ करणारे गोदामाई प्रतिष्ठानचे अध्यक्ष आदिनाथ ढाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. त्यांच्या उपस्थितीमुळे विद्यार्थ्यांचा उत्साह अधिकच वाढला. यावेळी R J S group of इन्स्टिट्यूटचे प्राध्यापक व स्वयंसेवक देखील सक्रियपणे सहभागी झाले होते. प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी समाजोपयोगी उपक्रम राबवून आर जे एस फाउंडेशनने सामाजिक बांधिलकी, पर्यावरण संवर्धन आणि युवक सहभागाचे प्रेरणादायी उदाहरण समाजासमोर ठेवले. विद्यार्थ्यांनी कृतीतून देशप्रेम व्यक्त करत भावी पिढीसाठी आदर्श निर्माण केला. या कार्यक्रमादरम्यान काही प्राध्यापक व विद्यार्थ्यांनी आपल्या भावना व्यक्त करत स्वच्छता, पर्यावरण संवर्धन आणि सार्वजनिक जबाबदारी याबाबत समाजाने अधिक जागरूक राहावे असे आवाहन केले.
सर्वांना जय हिंद. आज सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिनानिमित्त आज आम्ही आर जे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे सर्व विद्यार्थी, सर्व टीचिंग स्टाफ अ, स्वच्छ भारत सुंदर भारत हे अभिया अभियान घेऊन आज अ, कोपरगाव येथील गोदावरी नदी काठेला आम्ही हा परिसर स्वच्छ करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आज अ, भारताला अ, जे प्रजासत्ताक म्हणून अ, आपल्याला संविधान आज अ, देशासाठी लागू झालं होतं आणि त्या संविधानानं आपल्याला काहीतरी जबाबदाऱ्या दिलेल्या आहे, आपल्याला काहीतरी आपले कर्तव्य दिलेले आहे. ते पूर्णपणे आपल्याला एक अ, देशाचे अ, देशभक्त म्हणून आणि नागरिक म्हणून आपापल्या परीने ते पार पाडायचे आहेत. त्यातच आज अ, आप आम्ही मेडिकल कॉलेजचे सर्व student, R J S college of एम बी बी एसचे असतील, अ, त्या ठिकाणी आयुर्वेदाचे असतील, फिजिओथेरपी असतील आणि बी एस सी नर्सिंग असतील आणि फार्मसी असतील, असे सर्व फॅकल्टीचे विद्यार्थी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि हा परिसर सर्व अ, मिळून स्वच्छ करीत आहोत. आणि हे सर्व आपण या स्वच्छता ह्या सर्व गोष्टी आपण अ, जबाबदाऱ्या आपल्या पाळल्या पाहिजे. आपल्या आपल्या बाजूचा जेव जेवढा परिसर असेल तेवढं एक आपण राष्ट्राचे सच्चे देशभक्त म्हणून, एक नागरिक म्हणून आपण ते स्वच्छ परिसर, सुंदर अ, शहर, सुंदर भारत हे सर्व आपण अभियान राबवलं पाहिजे. एवढंच मी त्या ठिकाणी व्यक्त होतो, थांबतो.
प्रजासत्ताक दिनाच्या निम- निमित्ताने आर जे एस फाउंडेशनतर्फे आम्ही सगळे स्टुडंट्स इकडे गोदावरी नदी काठे अ, स्वच्छता भारत अभियानसाठी आलेलो आहे, क्लिनलीनेस ड्राईव्ह. इकडे आपले आर जे एस फाउंडेशनचे फिजिओथेरपी, नर्सिंग, फार्मसी, होमिओपॅथी आणि आयुर्वेदिकचे आपले स्टुडंट्स आलेले आहेत. त्यासोबत स्टाफ पण आलेले आहेत. आणि आम्ही आमच्या संस्थांतर्फे, राष्ट्रसंत जनार्दन स्वामी संस्थेतर्फे आम्ही इकडे क्लिनलीनेस ड्राईव्ह राबवतो आहे, जे की आम्ही इकडे गोदावरी नदी काठ आम्ही साफ करायला आलेलो आहे.
सत्याहत्तरच्या रिपब्लिक डेच्या निमित्ताने इथे साफसफाई करायला आलेलो गोदावरी किनारे. कसं आहे की आपल्या आपण जसं जिथे राहतो त्या बाजूचा समजा एन्व्हायरमेंट स्वच्छ असेल तर आपण तिथे स्वच्छ आणि नीट राहू शकतो. समजा त्या आजूबाजूचा समजा तुम्ही बघू शकता, समजा घाण असेल तर तिथे मग नंतर प्रदूषण होईल, तिथे किटाणू जन्म हे होतील, त्याच्यानंतर मग आजूबाजूला रोग त्रास होईल. तर आपलं मेन मोटिव्ह आहे की आपण आपल्या आजूबाजूचं वातावरण एकदम नीट स्वच्छ ठेवायचं आणि लोकांना त्याची काय हाम हानी पोचून नाही द्यायची.
खरं तर अ, याच्यामध्ये मीडियाचा फार मोठा रोल आहे, कारण ही अभियानाला ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस अ, मला इलेक्ट्रॉनिक मीडियानी, प्रिंट मीडियानी फार मोठी साथ दिली आणि या कोपरगाव शहरामध्ये हे जे काही स्वच्छता अभियानाचं जे काही गोदामाई प्रतिष्ठान ट्रस्टने जे काही रोपटं लावलं त्याचे तीनशे एकावन्न आठवडे पूर्ण झालेले आहेत. आणि अ, त्याचंच आपण एक फलित म्हणूया का आपल्या परिसरामधील जे काही शाळा कॉलेजेस असतात त्यांचे विद्यार्थी अ, नदीपात्रामध्ये वेळ वेळोवेळी येतात आणि नदीच्याबद्दल माहिती जाणून घेतात आणि तिचं प्रदूषण हे सगळी माहिती घेऊन स्वच्छता अभियान राबवत असतात आणि वेळ देत असतात, अ, देत असतात. तसंच आज आरजेएसचे विद्यार्थी ह्या म- पवित्र अशा या आई गोदावरीच्या नदीपात्रामध्ये स्वच्छता अभियानासाठी आलेले आहेत. मी कोपरगाव वासियांना सर्वात पहिले प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्या पाठीमागं जी काही अ, आई गोदावरी आहे ही तिच्या लेकरांना स्वच्छ सुंदर पाणी देते आणि अ, ह्या हिंदुस्थानामध्ये, ह्या भारतामध्ये आपल्या नद्यांना आई म्हटलं जातं, पण प्रत्यक्षात तिला आईचा दर्जा दिलेला आहे का, तर हे त्यांनी जाणून घेतलं पाहिजे आणि जर खरंच ती आई असेल तर ती त्याच्यामध्ये कचरा टाकणार नाही, तिला प्रदूषित करणार नाही, हेच आवाहन करतो.